हाय हॅलो नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत latkan. तर latkan बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने गोल तयार करून घेतलेला आहे लेस लावून. तर याचे आपण दोन समान भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही केलं ना खूप छान latkan तयार होतात बघा. तर तुम्ही हे ब्लाऊज आणि ड्रेस दोन्हीसाठी बनवू शकता. तर मी हे ब्लाऊजसाठी बनवलेले आहेत. तर आता याच्यामध्ये असे नॉड ठेवून द्यायचे आणि त्यानंतर असं फोल्ड करून इथे पण थोडंसं फोल्ड करायचे पुढच्या साईडला, मी दाखवते त्याप्रमाणे. आणि नंतर आपण शिलाई देऊन घ्यायची. तर अशा प्रकारचे latkan आहे ना खूप छान म्हणजे वाटतात. हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना दुसरं पण जो भाग आपण कट केलेला आहे ना तो पण घ्यायचा आहे आणि तो पण तिथेच पकडून आता इथं तुम्हाला अंतर किती ठेवायचे म्हणजे तुमच्या आवडीनुसार. काय काहींना कसे असे लांब लांब छान वाटतात, तर याचं तुम्ही 3चा पण हे तयार करू शकता. मी इथं 2च लावलेले आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीने 3 पण करू शकता. तर हे बघा इथं मी एकच बोटाचं अंतर ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथं जास्त म्हणजे तुम्हाला अंतर ठेवायचं असेल तरी तुम्ही तसं करू शकता. तर जास्त करू नये ना, जास्त अंतर ड्रेसला वन पीसला वगैरे छान वाटतं. ब्लाऊज मी ब्लाऊजसाठी करत होते ना, तर त्याला कसं थोडं कमी अंतर असेल ना तर ते छान वाटतं, कारण दोरी कमी असते त्या ब्लाऊजची. तर हे बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता बघा मी तुम्हाला फोल्ड करून दाखवते किती सुंदर latkan तयार होतात ते. तर हे latkan तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.